नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस कर्मचाऱ्यांवर केलेल्या कारवाईने नाशिक पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. जिल्हा न्यायालयातून कारागृहात जात असताना रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये आरोपींसोबत केलेली ओली पार्टी पोलीस कर्मचाऱ्यांना चांगलीच महागात पडली. आरोपी कुंदल खडे व प्रफुल्ल पाटील यांना न्यायालयातून कारागृहात घेऊन जात असताना तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपींसोबत जेवण करत असतानाची माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना मिळाली. आयुक्तांनी चौकशीचे आदेश दिले असता खुद्द पोलीस कर्मचाऱ्यांच्या खाजगी वाहनातूनच आरोपींना घेऊन जाऊन पोलीस कर्मचाऱ्यानेच हॉटेलचे बिल अदा केल्याची माहितीही तपासात समोर आली. या संपूर्ण घटनेची खातरजमा करून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना थेट घरचा रस्ता दाखवलाय. इंदिरानगर पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचाऱ्याच्या बडतर्फीनंतर पुन्हा एकदा नाशिक शहर पोलीस दलातील तीन कर्मचाऱ्यांच्या बडतर्फीने नाशिक शहर पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मात्र चांगलेच धाबे दणाणले. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.